उंदीर.
हे पाय, ह्याच्यात जाऊन बसलं. हो, झवाडीचं हे. हे खाली, हे खाली. याच्यात नको जाऊ. अरे तुझ्या माय.
<laughs>
त्या स्विचमध्ये गेला, हातनी गेलं झाडीचं इथून. हे यायले कुठून हे? हुट हुट हुट.
खुला ना हे.
मग आता होते बाहेर, होते. येते बाहेर. हुट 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 हुट.
याच्या मागून आहे काय बंबूर येणार आहे ते?
नाही ना हो. कशाच्या मागून आहे?
जाळून टाकेल एकमेकाला टच करून.
हो ना, काढा ना त्याले. काडी टोचा ना, बंद करा ना ते. आओ, ऑन केला आता. बंद करा. हां, थांबा.
इथून आलता ना?
हां, या लागला, थांबा.
मायचं तर भंटल इकून वाले व्हा ना तुम्ही. हो, मायची तर.